नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarawsanch एकोणचाळीस यामध्ये भागीदारीवर आधारित पाच उदाहरणे आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही सर्वची सर्व उदाहरणे आपण वाचन करून व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत आणि सोडवणार आहोत. तर पहिलं उदाहरण यात पाहू. सुरेश आणि रमेश यांनी एक लक्ष चौवेचाळीस हजार रुपये चारास पाच या प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला, म्हणजे जमीन खरेदी केली. काही वर्षांनी त्यांनी तो विकून त्यांना वीस टक्के नफा झाला, तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? आता त्यांच्या भांडवलाचं प्रमाण कसे आहे? चारास पाच. आणि एकूण भांडवल कोणती किती गुंतवलेलं आहे? एक लक्ष चौवेचाळीस हजार. तर ज्या प्रमाणात त्यांनी भांडवल गुंतवलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये त्यांना मिळणारा नफा हा सुद्धा असतो. मग एकूण भांडवल पहा, एक एक मुद्दा आपण इथं लिहित चालायचा. एकूण भांडवल बरोबर एक लक्ष चौवेचाळीस हजार चौवेचाळीस हजार रुपये. प्रमाण जर सुरेशचे भांडवल भांडवल आपण एक्स मानले तर त्याचे भांडवल काय होईल? चार एक्स, म्हणजे प्रमाण त्याचं. आणि रमेशचे भांडवल काय होईल? रमेशचे किती आहे? पाच, तर ते होईल पाच एक्स, पाच एक्स. आता त्यांनी एक लक्ष चौवेचाळीस हजार रुपयावर या भांडवलावर वीस टक्के नफा कमवला. मग जर शेकडा वीस, हे वीस टक्के काय असतं? तर शंभराला वीस, शंभर रुपयाला वीस रुपये, तर एक लक्ष चौवेचाळीस हजार रुपयास समजा आपण वाय मानू. मग सरळ सरळ याची मांडणी करू. एक लक्ष चौवेचाळीस हजार रुपयास वाय आणि शंभर रुपयास वीस, याचा तिरकस गुणाकार करून घेऊ आपण, किंवा असंही चालतंय. शंभर रुपयाला वीस तर एक लक्ष चौवेचाळीस हजाराला वाय, तर वाय बरोबर या दोन्हीचा गुणाकार भागिले शंभर, तेच येते. पहा, वाय गुणिले शंभर बरोबर वीस गुणिले एक लक्ष चौवेचाळीस हजार. वाय बरोबर हे गुणिले इकडे जाऊन काय झालं? भागाकारात रूपांतरित झालं. वीस गुणिले एक लक्ष चौवेचाळीस हजार, किंवा समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण शंभरनं भागाकारसुद्धा करू शकतो, भागिले शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. पहा, आता गुणाकार करण्याची सोपी ट्रिक, हे गुणाकारात शून्य असतील, हे दोन शून्य मांडायचे.
बेचोक आठ, बेचोक आठ, बेक बे, एकक दशक शतक हजार दस हजार, अठ्ठावीस हजार आठशे रुपये काय झाला या दोघांना मिळून मिळालेला नफा आहे. मग तो चारास पाच या प्रमाणात वाटप करावा लागेल. मग चार याला मिळणारी रक्कम समजा चार एक्स आहे, कोणाला? सुरेशला मिळणारी रक्कम अधिक पाच एक्स, म्हणजे ज्या प्रमाणात भांडवल त्यांनी गुंतवलेलं आहे त्याच प्रमाणात त्यांना नफ्याची सुद्धा विभागणी होणार आहे. वीस टक्केप्रमाणे अठ्ठावीस हजार आठशे रुपये त्यांना नफा आलेला आहे. पाच आणि चार नऊ एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे. दोन्ही बाजूला नऊने भागाकार करू. या दोन्ही पद्धती लक्षात राहू द्या आणि एका पद्धतीनं कॉन्स्टंट आपण करत चला. नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊच का घेतलं कारण इथं नऊ आहे, आपल्याला फक्त एक्स ठेवायचे. नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, एक राहिलं, एक दशक आठ अठरा, नऊ दोन्ही अठरा, नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य, एक्सची किंमत आली तीन हजार दोनशे रुपये. आता सुरेशला मिळणारी रक्कम चार एक्स, सुरेशला मिळणारी रक्कम बरोबर चार एक्स बरोबर चार गुणिले तीन हजार दोनशे बरोबर चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार दुने आठ, चार त्रिक बारा, बारा हजार आठशे रुपये सुरेशला मिळणारी. रमेशला मिळणारी रक्कम, रमेशला मिळणारी रक्कम ही किती आहे? त्याचं भांडवल पाच आहे म्हणून पाच एक्स बरोबर पाच गुणिले हा नफासुद्धा त्याच प्रमाणात म्हणजे एक्सची किंमत किती आहे तीन हजार दोनशे, पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य, पाच दोन्ही दहाला शून्य, हातच्याला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, सोळा हजार रुपये. तर अशा पद्धतीनं या दोघांना मिळणाऱ्या नफ्याचा हिश्श्याची आपण वाटणी केलेली आहे. सुरेशला बारा हजार आठशे रुपये, रमेशला मिळणारी रक्कम ही हे रुपये लिहिलेलं आहे, इथं तुमचं कन्फ्युजन होईल, सोळा हजार रुपये. अशा पद्धतीनं आपण हे पहिलं उदाहरण सोडवलेलं आहे. दुसरं उदाहरण आता पाहू. <coughs> पहा, विराट व सम्राट यांनी अनुक्रमे पन्नास हजार रुपये व एक लक्ष वीस हजार रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. त्या व्यवसायात त्यांना वीस टक्के तोटा झाला, तर प्रत्येकाचा तोटा किती? पहा, एकूण भांडवल विराट आणि सम्राट यांचे, विराट याचे किती आहेत पन्नास हजार रुपये, सम्राट याचे आहेत एक लक्ष वीस हजार रुपये. दोघांचे मिळून भांडवल किती झाले?
शून्य शून्य पाच आणि दोन सात, एक लक्ष सत्तर हजार रुपये. दोघांचे भांडवल म्हणजे धंदा सुरू करण्यासाठी एकत्रित केलेले भांडवल किती असेल? एक लक्ष सत्तर हजार रुपये. पहा याच्यात काय झालं, यांना वीस टक्के तोटा झाला म्हणजे नुकसान झालं. हे रुपये एक लक्ष सत्तर हजार रुपयावर वीस टक्के नुकसान झालं म्हणजेच शेकडा वीस. पहा याची मांडणी, शंभर रुपयाला वीस रुपये नुकसान झालं तर एक लक्ष सत्तर हजार रुपयास एक्स रुपये नुकसान झालं असं आपण मानू. एक्स भागिले म्हणजेच एक लक्ष सत्तर हजार रुपयास एक्स रुपये नुकसान तर शंभर रुपयास बरोबर वीस रुपये नुकसान. मग याचा तिरकस गुणाकार केला, एक्स गुणिले शंभर बरोबर वीस गुणिले एक लक्ष सत्तर हजार. दोन्ही समीकरणाच्या बाजूला आपण काय करूया, शंभरने भागाकार करू. शंभर एक शंभर, शंभर एक, सोपी पद्धत. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता इथं दोन शून्य आहेत आणि इथे एक, एक दोन तीन. हा गुणाकार जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा वगैरे देतो त्यावेळेस गुणाकार करण्याची ही पद्धत आहे. नाहीतर मग असं गुणू आपण वीस शून्य शून्य वीस शून्य शून्य आणि वीस सत्तर चाळीसला शून्य हातचाला एक, अशा पद्धतीनं. नाहीतर सरळ काय करायचं, एक दोन तीन शून्य एक दोन तीन शून्य सतरा दोन्ही चौतीस, चौतीस हजार रुपये. काय झालं, यांना तोटा झाला. परंतु प्रत्येकाचा तोटा कसा काढावा लागेल, तर प्रत्येकाच्या भांडवलाचं प्रमाण काढावं लागेल आपल्याला, किती आहे ते. आलं का लक्षात? तर विराट विराट आणि हा दुसरा कोण, सम्राट, यांचं भांडवल कसं होतं, विराट पन्नास हजार रुपये आणि सम्राट होता एक लक्ष वीस हजार रुपये. हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, म्हणजे विराट आणि सम्राट यांचे भांडवल अनुक्रमे पाचास बारा या पद्धतीनं होतं. जर विराटला होणारा तोटा विराटला होणारा तोटा तोटा बरोबर पाच एक्स, सम्राटला होणारा तोटा, एक एक काढू आपण, अगोदर विराटचाच काढून घेऊ, पाच एक्स. मग हां सम्राटला होणारा तोटा तोटा बरोबर बारा एक्स. आता ह्या दोघांचा तोटा आहे आणि एकूण तोटा किती आहे, एकूण नुकसान किती आहे, चौतीस हजार रुपये. पाच एक्स अधिक बारा एक्स बरोबर चौतीस हजार रुपये.
बारा आणि पाच सतरा एक्स सजातीय पदे आहेत बरोबर चौतीस हजार रुपये. समीकरण आता इथं सतरा आहे, म्हणून दोन्ही बाजूला आपण काय करू, सतराने भागाकार करूया. सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा शून्य शून्य, सतरा शून्य शून्य, सतरा शून्य शून्य. म्हणजेच एक्सची किंमत काय आलेली आहे, दोन हजार रुपये. पहा, आता आपण इथंच पुढचा भाग समजून घेऊया. तुमच्या दृष्टिक्षेपात वही राहील. मग विराटचा तोटा तोटा बरोबर पाच एक्स बरोबर पाच गुणिले एक्सची किंमत काय आलेली आहे, दोन हजार रुपये बरोबर पाच शून्य शून्य पाच शून्य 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 पाच शून्य शून्य पाच दोन्ही दहा हजार रुपये विराटचा तोटा. आता सम्राटचा तोटा तोटा बरोबर किती आहे, बारा एक्स, बारा गुणिले सॉरी बारा एक्स असं लिहिलं तरी चालते. हां, मग बारा गुणिले एक्सची किंमत काय आली, दोन हजार रुपये. मग बारा शून्य शून्य सॉरी इथं वीस हजार लिहिण्यात आलं माझं, दोन हजार रुपये. बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा शून्य शून्य बारा दोन्ही चोवीस हजार रुपये. म्हणजे सम्राटचा तोटा चोवीस हजार आणि विराटचा तोटा जो आहे दहा हजार. अशा पद्धतीने दोघांना होणारा तोटा हा आपण काढलेला आहे. हे झालं दुसरं उदाहरण. यानंतर आता तिसरं उदाहरण पाहूया. तिसरं उदाहरण फक्त वाचायला मोठं आहे. तुम्ही हा असं मोठं उदाहरण दिसलं की आपण परीक्षेत हे घाबरतो, अजिबात घाबरून जायचं नाही, त्याचं वाचन करायचं. आणि ह्या छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत या लक्षात ठेवल्या की कुठलंही शाब्दिक उदाहरण तुम्हाला अवघड वाटणार नाही. श्वेता, पियुष आणि नचिकेत यांनी या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय ऐंशी हजार रुपये गुंतवून सुरू केला. पहा, तिघांचे मिळून एकूण भांडवल किती आहे, ऐंशी हजार. पहा, एकूण भांडवल गुंतवलेली रक्कम आहे ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये. त्यापैकी श्वेताचे भांडवल तीस हजार, इथं लिहितो मी, श्वेता बरोबर तीस हजार रुपये, पियुष बरोबर बारा हजार रुपये, दोघांचं दिले. आता राहिला कोण, नचिकेत. नचिकेतचे भांडवल यम मानू आपण, अजून काढलेलं नाही. मग या दोघांचं भांडवल एकूण भांडवलातून वजा केले की आपल्याला काय होतं, हे मिळतं, नचिकेतचं भांडवल मिळतं. पहा, इथं आपण मांडणी करून घेऊया. तीस हजार रुपये अधिक पियुष बारा हजार रुपये अधिक नचिकेतची भागीदारी किती हेही विचारले ना, तो प्रश्न आपला सुटून जाते. नचिकेतची भागीदारी आपण यम मानली, बरोबर ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये. मग तीस अधिक बारा बरोबर बेचाळीस हजार रुपये अधिक यम बरोबर ऐंशी हजार रुपये. यम बरोबर म्हणजे नचिकेतची भा भागीदारी ऐंशी हजार रुपये वजा बेचाळीस हजार रुपये. मग हे आले, हे ह्या तीन शून्यातून हे तीन शून्य गेले, हे शून्यामधून दोन गेले म्हणजे दहामधून दोन गेले आठ राहिले, तर सातामधून चार गेले तीन राहिले, अडतीस हजार रुपये. काय आहे नचिकेतची भागी भागीदारी, सॉरी एक विचारलेला प्रश्न सुटला आपला, नचिकेतची भागीदारी अडतीस हजार रुपये. आता नाही चोवीस टक्के नफा झाला, किती रुपयावर? एकूण भांडवलावर ऐंशी हजार रुपयावर. मग चोवीस टक्के शंभर रुपयास चोवीस रुपये, हे टक्के म्हणजे शेकडा असतो, शेकडा म्हणजे शंभर तोटा, तर ऐंशी हजार रुपयास रुपयास एक्स रुपये तोटा झाला असे आपण मानू तोटा. मग पहा एक्स रुपये तोटा कितीचा? ऐंशी हजार रुपयांचा बरोबर चोवीस रुपये तोटा शंभर रुपयांचा, कारण या प्रमाणात हा तोटा झालेला आहे. एक्स आता याचा तिरकस गुणाकार असा, या ह्याचा याचा गुणाकार, याचा याचा गुणाकार, एक्स गुणिले शंभर बरोबर चोवीस गुणिले ऐंशी हजार रुपये. आता एक्स बरोबर चोवीस गुणिले ऐंशी हजार किंवा समीकरणाच्या दोन्ही बाजूला शंभरने भागाकार करू, किंवा हा गुणाकाराचा इकडं भागाकार आणू. मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगतोय. हे कटले. मग आता एक्सची किंमत, एक्स म्हणजे काय? एकूण तोटा, एकूण तोटा तो स तिघांना मिळून झालेला किती झालेला आहे, तर तो हे एक शून्य एक शून्य, आठ चौक बत्तीसला दोन, हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा आणि तीन सतरा अठरा, एकोणीस हजार दोनशे रुपये तोटा झालेला आहे. चोवीस टक्के तोटा या ऐंशी हजारावरचा. मग नचिकेतला मिळालेली नफ्याची रक्कम, सॉरी नफा बरं का, मी तोटा तोटा म्हणत होतो, नफ्याची रक्कम किती? आता त्याच्या भांडवलाच्या प्रमाणामध्ये त्याला काय होतो, नफा मिळतो. मग नचिकेतचं भांडवल किती आहे? अडतीस हजार रुपये. हे काढलं नसलं तरी चालते, आपण पहा अडतीस हजार रुपये नचिकेतचं भांडवल आहे. आणि शेकडा तोटा किती आहे?
नचिकेतचं तिघांचा मिळून तोटा नाही काढला तरी चालतो. शेकडा तोटा चोवीस टक्के म्हणजेच शंभर रुपयास चोवीस, अडतीस हजार रुपयास यम वन. मग यम भागिले अडतीस हजार बरोबर शंभर रुपये भांडवलाला चोवीस रुपये तोटा, याचा तिरकस गुणाकार यम गुणिले शंभर बरोबर चोवीस गुणिले अडतीस हजार. आता पहा एम बरोबर किंवा इथंच सरळ सरळ शंभरने दोन्ही बाजूला भागाकार घालू आपण. एमची किंमत निघते, हे कटलं हे कटलं शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता यांचा गुणाकार म्हणजेच काय होईल आपल्याला की नचिकेतला किती तोटा झाला, अडतीस हजार रुपयाचा चोवीस टक्के तोटा, चोवीस शून्य शून्य. आता आपण सरळ सरळ काय करू, उभी गुणाकार करू, अडतीस गुणिले चोवीस, चार आठ बत्तीसला दोन हातचा आला एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा, बॅटी सोळाला सहा हातचा एक, बेत्रिक सहा आणि एक सात, दोनाशे दोन सहा आणि तीन नऊ, सात आणि एक आठ. मग चार आठ बत्तीसला दोन हातचे तीन, चार त्रिक बारा, बारा आणि तीन तेरा चौदा पंधरा. पहा इथं आपल्याकडनं गडबडीत हे होऊ लागलं. सहा आणि पाच अकराला एक, हातचा एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, नऊशे बारा, नऊ हजार एकशे वीस रुपये. म्हणजे चोवीस आणि अडतीसचा गुणाकार केला मी, हे शून्य तसंच ठेवलं इथं गुणाकारात लवकर म्हणजे सोप्या पद्धतीनं गुणाकार होण्यासाठी. मग नचिकेतला मिळणारी जी नफ्याची रक्कम आहे, नचिकेतला मिळणारा नफा बरोबर नऊ हजार एकशे वीस रुपये. पहा हे थोडा एक्स्ट्रा झाला आपल्याकडनं, हे काढले नसते तरी चालले असते. काय की एकूण या तिघांचा मिळून नफा आपल्याला विचारलेलाच नाही. तर नचिकेतची भागीदारी झाली की आपण सरळ सरळ नचिकेतच्या भागीदारीवरचा हा तोटा सॉरी नचिकेतचा नफा नफा आपण इथं काढून घ्यायचा. आता चौथं उदाहरण पहा. अ व ब यांनी मिळालेला चोवीस हजार पाचशे रुपये नफा तीनास सात या प्रमाणात वाटून घेतला. अ आणि ब यांनी. पहा, प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी दोन टक्के रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर सैनिक कल्याण निधीसाठी प्रत्येकाने किती रुपये दिले? चोवीस हजार पाचशे रुपये नफा दोघांमधला, अ आणि ब यांचा नफा चोवीस हजार पाचशे रुपये. तो कसा केला आहे? तीन जसे सात या प्रमाणात वाटलेला आहे. मग समजा अ ची रक्कम ही तीन एक्स मानली, अ बरोबर तीन एक्स, ब बरोबर सात एक्स, म्हणजे यांना मिळणारी नफाची रक्कम. मग तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे रुपये. सात आणि तीन दहा एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे, एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे हे दहा गुणाकार रूपातलं इकडे काय झालं, भागाकार झालं, दोन हजार चारशे पन्नास एक्सची किंमत आली. मग आपल्याला विचारले काय की प्रत्येकाने त्याच्यातली दोन टक्के म्हणजे प्रत्येकाला किती रक्कम आली. अ ची रक्कम किती आहे, वाटून आली तीन एक्स आहे. मग अ बरोबर तीन एक्स बरोबर तीन गुणिले दोन हजार चारशे पन्नास रुपये, तीन शून्य शून्य, तीन पाचशे पंधराला पाच, हातचा एक, तीन चौक बारा आणि एक तेराला तीन, हातचा एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात हजार तीनशे पन्नास अ ची रक्कम असेल. तर याची दोन टक्के तिने दिली अने. एकेकाचे काढून घेऊया. मग शंभर रुपयास दोन टक्के म्हणजे शेकडा दोन रक्कम तिने सैनिक कल्याण निधीला दिली, तर सात हजार तीनशे पन्नास रुपयाला एक्स किंवा आता आपण अक्षर बदलू वाय रक्कम दिली म्हणून. मग वाय भागिले सात हजार तीनशे पन्नास बरोबर दोन भागिले शंभर. मग वाय गुणिले शंभर बरोबर दोन गुणिले सात हजार तीनशे पन्नास. इथं भागाकारात शंभर, इथं भागाकारात शंभर, हे हे शंभर कटलं, हे शंभर कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बे एक बे, बे पंचे दहा, वर दोन न खाली दोन न भागातला. आता पाच न याला भागाला, पाच एक पाच, पाच एक पाच, सहा सात, दोन उरले, दोन दशक तीन तेवीस झाले, पाच चौक वीस, पाच चौक वीस उरले तीन, पाच सत्त पस्तीस. मग अ यांनी सैनिक कल्याण सैनिक कल्याण निधीस एकशे सत्तेचाळीस रुपये दिले. पहा हे आता ब ची रक्कम आपण काढूया इथेच या बाजूला. बचा नफ्यामधला हिस्सा किती होता, सात एक्स. एक्सची किंमत किती आलेली आहे, तर एक्सची किंमत दोन हजार चारशे पन्नास आलेली आहे. एक्स बरोबर इथं लिहून ठेवू दोन हजार चारशे पन्नास त्याच्या प्रमाणातच. मग ब ला मिळणारा नफा नफा त्याची रक्कम काढावी लागेल ना आपल्याला. सात एक्स बरोबर सात गुणिले दोन हजार चारशे पन्नास. एक्सची हीच किंमत आहे दोघांना, कारण तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर दोन हजार चारशे पन्नास आपण केलेलं आहे. दहा एक्स चोवीस हजार पाचशे, तर ते हे दहा भागाकार जाऊन दोन हजार चारशे पन्नास एक्सची किंमत आलेली आहे. मग सात शून्य शून्य, सात पाच पस्तीसला पाच, हातशे तीन, सात चौक अठ्ठावीस आणि तीन एकोणतीस तीस एकतीस, सात दोन्ही चौदा आणि पंधरा सोळा सतरा हजार एकशे पन्नास. पहा परत गुणाकार पहा, सात शून्य शून्य, सात पाच पस्तीसला पाच, हातशे तीन, सात चौक अठ्ठावीस आणि तीन एकतीस, हातशे तीन, सात दोन्ही चौदा आणि तीन पंधरा सोळा सतरा. बला मिळणारे नफा ही रक्कम आहे. यातली दोन टक्के म्हणजे पहा शंभर रुपयाला दोन, तर सतरा हजार एकशे पन्नास रुपयाला यम रक्कम त्यांनी दान केली. म्हणजेच यम भागिले सतरा एकशे पन्नास बरोबर दोन भागिले शंभर. आता <clears throat> याचा तिरकस गुणाकार एम गुणिले शंभर बरोबर दोन गुणिले सतरा हजार एकशे पन्नास. मग दोन्ही बाजूला आपण शंभरने भागाकार करूया. शंभर कटले, हे शंभर कटले, हे शून्य कटले, हे शून्य कटले. परत बे एक बे, बे पाचशे दहा, पाच नवरे भाग घालू. आता पाच ने एकला न घालता सतराला घालू. पाच त्रिक पंधरा, सोळा सतरा, दोन उरतात, दोन दशक एक एकवीस झालं, पाच चौक वीस, एक उरलं, पाच त्रिक पंधरा. मग एम बरोबर तीनशे त्रेचाळीस रुपये. तर एम काय आहे? ब ने सैनिक कल्याण निधीस दान केलेली रक्कम. ब ने सैनिक कल्याण निधीस हे लिहावं लागतं आपल्याला, तीनशे त्रेचाळीस रुपये काय केले, दिले, दान केले, दिले, जे काय असेल ते. अशा पद्धतीनं हे चौथं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. आता पाचवं उदाहरण आपण पाहू. पहा, जया, सीमा, निखिल आणि निलेश चार जण आहेत. यांनी व्यवसायासाठी तीनास चार, तीन जसे चार जसे सात जसे सहा या प्रमाणात तीन लक्षे साठ हजार रुपये भागीदारी केली. तर जयाचे भांडवल किती होते? जर त्यांना व्यवहारात बारा टक्के नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये येतील? आता यांचं प्रमाण दिलेलं आहे. मग भांडवल प्रत्येकाचं, समजा जयाचे भांडवल बरोबर जयाचं प्रमाण किती आहे? तीन, तीन एक्स मानू. मग तीन एक्स, एक्सची जी रक्कम येईल ती येईल. जयानंतर कोण आहे? सीमा. सीमाचे भांडवल बरोबर चार एक्स. त्याच्यानंतर निखिलचे भांडवल बरोबर सात एक्स आणि राहिला कोण निलेशचे भांडवल सहा एक्स. आता या सगळ्यांनी मिळून किती रुपये? तीन लक्ष साठ हजार रुपये एकूण भांडवल गुंतवले आहे. मग तीन एक्स, आता आपल्याला काय करायचे? जयाचे भांडवल काढायचे. तीन एक्स अधिक चार एक्स अधिक सात एक्स अधिक सहा एक्स बरोबर तीन लक्ष साठ हजार. चार आणि तीन सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि सहा वीस, वीस एक्स बरोबर तीन लक्ष साठ हजार. एक्स बरोबर तीन लक्ष साठ हजार भागिले वीस. एक शून्य काटला, एक शून्य काटला, दोन न भाग घालू, बे एक बे एक उरला, एक दशक सहा सोळा, बे आठे सोळा, बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य, अठरा हजार रुपये. एक्स बरोबर अठरा हजार रुपये. आता आपल्याला विचारले जयाचे भांडवल. जयाचे भांडवल किती आहे? तीन एक्स आहे. मग जयाचे भांडवल बरोबर तीन एक्स बरोबर तीन गुणिले एक्सची किंमत आलेली आहे अठरा हजार रुपये. हे तीन शून्य अठरा त्रिक चोपन्न हजार रुपये. जयाचे भांडवल चोपन्न हजार. आता दुसरा प्रश्न काय विचारला? निखिलच्या वाट्याला किती रक्कम येईल? पहा, बारा टक्के नफा झालेला आहे. मग निखिलचे भांडवल काढावं लागेल आपल्याला. निखिलचे भांडवल आणि त्याचा नफा, मग त्याला भांडवलाच्या प्रमाणामध्ये नफा प्राप्त होईल. आता एक्सची रक्कम किती आलेली आहे? अठरा हजार. निखिलचे भांडवल किती आहे? सात एक्स बरोबर सात गुणिले अठरा हजार बरोबर सात शून्य शून्य सात शून्य शून्य सात शून्य शून्य, अठरा सत्तर सव्वीस, एकशे सव्वीस मग रुपये, एक लक्ष सव्वीस हजार रुपये. हे निखिलचे काय आहे? भांडवल आहे. आता निखिलच्या वाट्याला किती रक्कम येते पहा. व्यवहारात बारा, त्याच्या एवढ्या भांडवलावर एक लक्ष सव्वीस हजार. निखिलचे भांडवल बरोबर एक लक्ष सव्वीस हजार रुपये, त्यावर नफा म्हणजे शंभर रुपयाला किती होला? बारा टक्के नफा होतो. किती होतो? बारा रुपये. तर एक लक्ष सव्वीस हजार रुपयास यम रुपये नफा आपण मानूया. मग यम भागिले एक लक्ष सव्वीस हजार बरोबर बारा भागिले शंभर, यांचा तिरकस गुणाकार करू. यम गुणिले शंभर बरोबर बारा गुणिले यांचा यांचा गुणाकार एक लक्ष सव्वीस हजार. आता या समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण सरळ सरळ शंभरने भागाकार करू, म्हणजे एमची किंमत निघते. शंभर एक शंभर, शंभर एक शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता बाराने याचा गुणाकार करू. बारा शून्य शून्य, बारा सक्क बहात्तरला दोन, हातचे आले सात, इथं हातच्या बाजूला लिहून ठेवायचे. बारा दोन चोवीस, चोवीस आणि सात एकतीसला एक, हातचे तीन आले. आता हे कट करू आपण. बारा एक बारा आणि हातचे तीन, तेरा चौदा पंधरा, पंधरा हजार एकशे वीस रुपये हे काय झाले? निखिलला मिळणारा नफा आहे. निखिलच्या वाट्याला येणारे रुपये, निखिलच्या वाट्याला पंधरा हजार एकशे वीस रुपये येतील. अशा पद्धतीनं हे पाचही उदाहरणं आपण कव्हर केलेले आहेत. तुम्ही याला परत परत पाठीमागे घेऊन समजून घ्या पद्धती काय आहेत आणि व्यवस्थितरित्या पॉज करून व्हिडिओ पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक वेळी प्राप्त होतील. धन्यवाद.